नमस्कार मित्रो हो, राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये अनुदान देणार असल्याची घोषणा राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी केलेली आहे. तर मित्रो, या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो पाहूयात, राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये अनुदान देणार असल्याची घोषणा राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी केलेली आहे. या संदर्भातील ही महत्त्वाची अशी अपडेट. मित्रो हो, लोकसभा निवडणुकांमध्ये यंदा राज्यातील शेतकऱ्यांचा प्रश्न प्रामुख्याने पुढे आला आहे. त्यातच गेल्या काही महिन्यात सोयाबीनचे दर चांगलेच घसरले आहेत. त्यामुळे विरोधकांनी ऐन लोकसभा निवडणुकीत हा मुद्दा चांगलाच लावून धरला आहे. मित्रो हो, यापूर्वी आपण पाहिले आहे की मुख्यमंत्र्यांनी सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सोयाबीन कापूस भावांतर योजना राबवण्यासाठी 4000 कोटी रुपयांची निधी देखील उपलब्ध करणार असल्याची माहिती देण्यात आली होती. परंतु याविषयी पुढे काहीही कुठल्याही प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला नाही. त्यानंतर लोकसभेची आचारसंहिता लागू झाली आणि आचारसंहितेमध्ये अशी कुठलीही घोषणा करता येत नाही किंवा मतदारांना आमिष दाखवून मत वळवण्याचा प्रयत्न देखील करता येत नाही. मात्र काल लातूर येथे झालेल्या प्रचार सभेमध्ये राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5000 रुपये अनुदान देण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. आणि एवढंच नाही तर 12 जून पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा केले जाणार असल्याची घोषणा देखील कृषी मंत्र्यांनी या सभेमध्ये केलेली आहे. मित्रो, सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 4500 कोटी रुपयांचे पॅकेज सरकारने जाहीर केले असल्याची माहिती देखील कृषी मंत्र्यांनी लातूर येथील या सभेमधून दिलेली आहे. तर मित्रो हो, खरंच हे अनुदान शेतकऱ्यांना दिलं जाईल का किंवा आचारसंहितेचा यावरती काही परिणाम होणार का? 12 जून पर्यंत खरंच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे येणार का, हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान खरंच जमा होणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रो हो, मुख्यमंत्र्यांकडून देखील याआधी सोयाबीन कापूस भावांतर योजनेसाठी 4000 कोटी रुपयांची निधी उपलब्ध करणार असल्याची माहिती देण्यात आली होती. पण या संदर्भात कुठलाही GR निर्गमित करण्यात आलेला नव्हता, कुठल्याही प्रकारची निधीची तरतूद करण्यात आलेली नव्हती. मित्रो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 350 रुपये अनुदान, त्याचबरोबर धान उत्पादक शेतकऱ्यांना देखील बोनस जाहीर करण्यात आलेला होता. याच धर्तीवरती सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना देखील दिलासा देण्यासाठी भावांतर योजना राबवण्यात येणार असल्याचे शासनाकडून सांगण्यात आले होते. आता कृषी मंत्र्यांनी केलेल्या घोषणेवरून ही योजना आचारसंहितेनंतर राबवली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये अनुदान 3 हेक्टरच्या मर्यादेत दिले जाऊ शकते. पण मित्र हो, यासाठी काय अटी शर्ती लावल्या जातात हे पाहावं लागणार आहे. मित्र, आता यासाठी शासनाकडून शासन निर्णय GR नेमका कधी निर्गमित केला जातो हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
मित्रो, लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर काही महिन्यातच विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे कृषी मंत्र्यांनी केलेली ही घोषणा नक्की पूर्ण होऊ शकते अशी आशा व्यक्त केली जात आहे. मित्रो हो, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी कृषी मंत्र्यांनी केलेली ही घोषणा नेमकी कधी पूर्ण केली जाते या संदर्भात मित्र हो काय नेमकी अपडेट येते, काय नेमकी माहिती पुढे येते ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. पण ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.